नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले मॅथ्स गुरु या सामान्य चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वाध्याय 3.2 इथे अभ्यासणार आहोत. पहा, प्रश्न असा आहे, एक संख्या 50हून लहान आहे, ती 7च्या पटीत आहे, बरोबर 3 अवयवांची आहे, तर ती संख्या कोणती? तर पहिले ऑप्शन 5 14, 14चे अवयव पाहूया. 14 5, 14ला 1ने भाग जातो, 2ने जातो, 7ने जातो, 14ने. हे किती अवयव मिळाले? 4, म्हणजे उत्तर नाही. त्यानंतर 2 नंबरचं बी पाहूया, 42, 42ला पहा 1ने भाग जातो, 2ने जातो, 4 2 6, मग 3ने जातो, बरं असं 21ने जाईल, 42ने जाईल, असे भरपूर हे पण नाही होतं. त्यानंतर 49 विचार करू, 49ला पहा 1ने भाग जातो, 7ने जातो आणि 49, म्हणजे याचाच अर्थ 49 उत्तर योग्य आहे, म्हणजे ऑप्शन नंबर सी, म्हणजे अवयव पडतात 1 7 49. पहा, 37 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? बरं, कोणत्याही संख्येचा लहान विभाजक हा नेहमी 1 असतो, लक्षात ठेवा. लहान विभाजक कोणता असतो? कोणत्याही संख्येचा लहान विभाजक 1 असतो, इथे असतो तर 1 असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जर 3 क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे, ठीक आहे, तर मधल्या संख्येचा वर्ग असेल. प्रश्न इथे लिहून घ्या, 3 क्रमिक संख्येची बेरीज 15 आहे, कशा संख्या त्या? क्रमिक आहेत. 3 क्रमिक संख्या, क्रमिक संख्यांचाच अर्थ तर क्रमाने येणाऱ्या संख्यांची बेरीज किती आहे तर 15 आहे. तर असं म्हणूया आपण, जर पहिली क्रमिक संख्या x बनवू, वाढ किती होती असते? 1 होती, म्हणजे x plus 1 ही दुसरी असेल आणि x plus 2 ही काय असेल तिसरी असेल, बरोबर 15. बरं, यांची बेरीज करू, x plus x plus 1 plus x plus 2 बरोबर 15. x x x किती झाली x तर 3x plus 1 2 3 बरोबर 15. बरं, हे इथे प्लस 3 येतं, इकडे गेलं मायनस होते, 15तून 3 गेले तर येईल 12, म्हणजे x बरोबर 3 इथं गुणाकार होते, इकडे आले तर भागा 4 3 12, म्हणजे याचाच अर्थ x बरोबर उत्तर मिळाल, सॉरी इथे 3 येईल, 3 चौक 12, ठीक आहे, म्हणजे 4. x ची किंमत किती मिळाली तर 4. आणि प्रश्न काय विचारला त्यांनी तर मधल्या संख्येचा वर्ग कोणता, मधल्या संख्येचा, म्हणजे आता पहिली संख्या किती x बरोबर 4 मिळाली, x plus 1 बरोबर 4 अधिक 1 5 मिळाले, म्हणजे 5चा वर्ग 25. अशा प्रकारे आपल्याला इथे उत्तर मिळालेलं आहे. ऑप्शन क्रमांक पहा बी उत्तर आहे 25. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा चौथा. 1632 संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपातल्या, मात्र या दोन्ही संख्यापैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नये. म्हणजे याचाच अर्थ एक संख्या कशी पाहिजे तर मूळ संख्या पाहिजे. बरं, इथं पहा 68 आणि 24 या दोन्ही संयुक्त संख्या आहेत, ह्या पण दोन्ही संयुक्त संख्या आहेत, ह्या पण दोन्ही संयुक्त संख्या आहेत. याचाच अर्थ 17 गुणिले 96 यांचा गुणाकार करून पहा, 17 गुणिले 96 याचा गुणाकार केला तर 1632 येईल. ठीक आहे. 110 या संख्येच्या एकूण विभाजकाची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. ठीक आहे. 110 ही संख्या आहे, 110 या संख्येचे, 110 या संख्येचे पहा आपण 110 या संख्येचे विभाजक काढूया. 110ला पहा 1ने भाग जातो, 2ने जातोय, त्यानंतर 5ने जातो, 10ने जातोय, त्यानंतर 11ने पण जातोय, नंतर 22 आणि 55. पहा 1 2 3 4, पहा 1ने जातोय, 2ने जातोय, 5ने जातोय, त्यानंतर 10ने जातोय, त्यानंतर 22, 55 आणि शेवटची राहिलेली किती 110. म्हणजे एकूण किती संख्या मिळाली तर 8 मिळतात त्या. ठीक आहे. 110चे मूळ अवयव पडूया. 110चे मूळ अवयव पहा 11 गुणिले 10, 11 10 110, तर 11चे अवयव पडत नाही पण 10चे पडतात, बे पंचे 10. हे किती मिळाली 3 आणि हे मिळाले 8. यातील काय विचारले तर कितीने जास्त फरक, 8 मधून 3 गेले, बरोबर राहिले 5. म्हणजे ऑप्शन क्रमांक इथं सी बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 60चे विभाजक आहेत, पर 60चे विभाजक शोधूया. पहा इथं हे होऊ शकत नाही कारण इथं 30 वर स्टॉप झालाय, हा पण होऊ शकत नाही, 5 वर संपले, तिथं हे पण होऊ शकत नाही. म्हणजे याचाच अर्थ पहा 60चे विभाजक विचारलं म्हणजे 60 पण त्या संख्येमध्ये आला पाहिजे. म्हणजे या दृष्टीने तुम्ही इथं उत्तर ठीक करायचे, सॉल्व्ह करण्याची काहीच गरज नाही. पहा 1 2 3 4 5 6 10 12 15 20 30 60, म्हणजे पहा 60चे विभाजक विचार म्हणजे त्याला 60 त्या संख्येमध्ये विभाजक पाहिजेच, तेव्हा तुम्हाला तिथं योग्य उत्तर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा काय विचारलं, 60चे मूळ अवयव कोणते. बरं, 60चे मूळ अवयव बरं, कोणत्याही पद्धतीने करा, 2 गुणिले 30 करण्यापेक्षा आपल्या परीक्षेत उत्तर येण्याला महत्त्व कसे पहा. 2 संख्येचे गुणाकार 12 पंचे 60, 5च्या वेळ पडत नाही पण 12चे पडतात, 4 त्रिक 12, ठीक आहे. बरोबर 2चे पडतात, 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5 म्हणजे 5 3 2 2, म्हणजे ऑप्शन नंबर पहा इथे सी आहे, 5 3 15, 15 2 30, 30 2 60. ठीक आहे, अशा प्रकारे इथे आपल्याला आन्सर मिळाला. 7चं उत्तर आहे सी. त्यानंतर पहा आठवा प्रश्न आहे. आठवा प्रश्न असा दिला आहे, आठवा, 2 प्रौढ माणसाची वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार. प्रौढ, प्रौढ म्हणजे ज्येष्ठ माणसं, त्यांच्या वयांची बेरीज किती, गुणाकार 770 आहे, त्यांच्या वयांची बेरीज किती. आपण 770चे काय करू, अवयव पाडून घेऊ. 770चे अवयव 7 7 7, तर 770चे अवयव जर पाडले पण 7 नाही तर 7 1 7, 7 1 0 ला 0. ठीक आहे, पर इथं 11 आहे, 11ने भाग देऊ, 11ने, ठीक आहे, 11 10, त्यानंतर हे 10 आहे तर दोन्ही द्या किंवा 5 नाही, दोन्हीचं उत्तर येते. बे पंचे 10, इथं 5 राहिला, 5 1 5. बरं, ह्याचा थोडासा विचार केला, काय विचारलं, दोन प्रौढ माणसाच्या वयदर्शक संख्येचा गुणाकार 770 आहे. ठीक आहे, ह्याचा विचार केला 11 सती 77 आणि बे पंचे 10, म्हणजे याचा गुणाकार केला बरोबर 770 येतोय. ठीक आहे, पण आपलं प्रौढ मूल्य पाहिजे. जर आपण असं केलं 11 7 18, पण 5 2 10, हे होऊ शकत नाही. ठीक आहे, कारण लहान होते. जर असं केलं आपण 7 5 35 प्लस 11 2 22, पण ह्यांचा 35 2 22 यांचा गुणाकार केला 770 येणार आहे. ठीक आहे, आणि पहा 35 आणि 22 म्हणजे की प्रौढ माणसं झाली, म्हणजे यांची बेरीज विचारली. पहा 5 आणि 2 7, 3 आणि 2 5, म्हणजे 57 उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक काय तर सी, 57 उत्तर इथं योग्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, 32चे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया. पहा तुम्हाला सांगितलं ओळखायची कशी, पण इथे पहा 8 संयुक्त संख्या हे उत्तर चूक असेल, हे 4 आहे संयुक्त संख्या उत्तर चूक आहे. ठीक आहे, 32 हे चेक करू, 3 त्रिक 9, 9 2 18 हे नाही. पहा बे दोन्ही 4, 4 2 8, 8 2 16, 16 2 32, म्हणजे याचा अर्थ ए नंबर इथं उत्तर योग्य आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 10चा, 10 नंबर, 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज. बरं, गुणिते म्हणजे काय? पटीतील संख्या म्हणजे पाड्यातील. 8 4 गुणित बा इथेच करूया. 8 1 8, 8 2 16, 8 3 24 आणि 8 चौक 32. 8, ठीक आहे. आता यांची आपण जरी बेरीज केली, 8 4 गुणित 8 6 14, 14 4 18, 18 2 20, 8 4 2. ठीक आहे. 3 2 5, 6 7 8, म्हणजे 80 उत्तर पाहिजे. ऑप्शन नंबर सी योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 3 आणि 5, 3 आणि 5 यांची गुणिते असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांची संख्या किती? याचाच अर्थ म्हणजे पहा, ती संख्या 3 आणि 5च्या पाड्यातील पाहिजे. म्हणजे याचाच अर्थ 3 5 15, म्हणजे ती संख्या कोणत्या पाड्यातील पाहिजे? 15च्या. तर 15चा पाडा आपण 100पर्यंत म्हणूया, म्हणजे 15 सक 90. ठीक आहे, म्हणजे 100च्या आत मिळेल. ठीक आहे, म्हणजे याचाच अर्थ 3 व 5 यांची गुणित असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्येची संख्या किती? तर 6. ऑप्शन नंबर डी इथे योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे स्वाध्याय 3.2 पण कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला चॅनलवर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला आपल्या शाळेच्या ग्रुपवर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much.